बघायला रोपं बघायला कसं झालंय हा बघा. आत्ता फक्त एक महिना झालाय आणि एका महिन्यामध्ये हे बघ इथे एक त्याला फुटवा फुटलाय मस्त. हा एक फुटवा आहे, आता इथे पण फुटतोय. आणि हाईट बघा केवढी झाली, जवळजवळ एवढी मस्त हाईट झाली. पूर्णपणे गावठी काजू आहेत.
फावड्याने खेच ना.
फुटवा बघा काय मस्त आलाय ना काजूला, वाढलेत पण चांगले. पाऊस आलाय आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. कुंपण झाली आपली तयार. नमस्कार मंडळी, आता आपल्याला काजू लावायला जायचं आहे. म्हणजे आपण मुंबईतून पण एक दहा बारा झाडं आणलेली, ती तर लावून घेतलीत, पण आता स्पेशली फक्त काजू लावायचे आहेत. आणि हे काजू बघा आपण रोप केलेले किती मस्त झालेत ना. आता जेवढे होतील ना तेवढे लावून घेऊया आणि बाकीचे आहेत ते उद्याला पण लावायला होतील. बघायला रोपं बघायला कसं झालंय हा बघा. आत्ता फक्त एक महिना झालाय आणि एका महिन्यामध्ये हे बघ इथे एक त्याला फुटवा फुटलाय मस्त. हा एक फुटवा आहे, आता इथे पण फुटतोय. आणि हाईट बघा केवढी झाली, जवळजवळ एवढी मस्त हाईट झाली. पूर्णपणे गावठी काजू आहेत. तर आता ह्या वर्षी बेसिकली हे काजू आहेत ना, मी ते जूनच्या एंडिंगला किंवा मग जुलैमध्ये लावतो, पण ह्या वेळेला पाऊसच लवकर चालू झालाय. पाऊसच मे महिन्याच्या पंधरा ते वीस तारखेपासून पाऊस सलग चालू झालाय. त्यामुळे आता जूनच्या पहिल्याच आठवड्यात आपण हे लावून टाकूया. म्हणजे तीन चार महिने ह्याला चांगलं जोर पण पकडेल आणि मोठे पण होतील. आणि आता हाईट जी ऑलमोस्ट एवढी झाली ना, त्यामुळे ते वाऱ्याने आणि आता त्याला बॅलन्स नाही, आधार नाही ना, त्यामुळे ते असे पडतायत खाली, वाकतायत. बघूया हे धमेल आणले दोन, त्याच्यामध्ये एक दहा एक तरी काजू आपण काढून घेऊन जाऊया. दहा बारा तरी आज लावायला लागतील, नाहीतर मग त्याच्यापेक्षा जास्त गेले तर तेवढे लावून घेऊया.
आता हे एवढे सगळे काजू ना आपल्याला वरती टेपामध्ये जागा आहे आपली, तिकडे आता घेऊन जायचं आणि लावावं लागणार आहेत. दोन दिवस जातील, कारण आता संध्याकाळ पण झाले, तर संध्याकाळी आता जेवढे शक्य होतील तेवढे आज आपण काजू लावून टाकू. पाऊस पण थोडासा कमी आहे ना, त्याच्यामध्येच लावलेले बरे. त्याच्यामध्ये बस झाले ना रे, बस झाले. आपण ते घेऊन येतो मी. हे जडच आहेत ना, माती ओली आहे म्हणून कमी कमी न्यावे लागणार आहेत ना.
जडच आहेत रे अतू.
चल. तर आम्ही आता तीन घमेल भरून काजू वगैरे घेतलेत आणि आता वरती जायचं आहे. तर ज्या ठिकाणी लावायचं आहे ना तर तो भाग आहे तो पण असा डोंगराचा भाग आहे, त्यामुळे वरती जाईपर्यंत भारी पडणार आहे. पण आज आणि उद्या असे दोन दिवस जाणार आहेत आपल्याला लावायला. चला.
वाट लागले वरती आणि आणीपर्यंत पूर्ण घाम निघतोय. आणि अजून हे तर आता आपण जवळजवळ फक्त एक तीसच्या आसपास काजू आणलेत, म्हणजे आता जवळजवळ साठ ते सत्तर काजू अजून घरी आहेत आणि ते पण लावायचे. आज जेवढे होतील तेवढे लावून टाकू ह्या बांधाला.
तुझ्यावर अजून दोन भेटले बघ.
गरकवला नाही रे. अबे इथे काय हिरवा गरकवला नाही नंतर. एकच आहे त्या वरच्या वरच्या दोन दोन घाबरे.
एक हिरवा काय इथे पाच काय आहेत अजून. दोन्ही किती होते लांब ते ते.
हा ना.
ह्याच्यामध्ये जो अंतर ठेवला ना तो जवळजवळ एक सात आठ फुटाचा अंतर आहे, तेवढ्या अंतरावरती खड्डे मारून घ्यायचे. आपण आपली खाली घरी जी रोपं होती ती वरती घेऊन तर आलो, जिथे लावायचे आहेत आपल्याला तिकडे घेऊन आलो आणि <clears throat> खड्डे मारून घेतलेत. आता खड्डा बघायला या, एवढा खोल आपण खड्डा मारलाय. आणि ही सफेद आहे ना तर ती मुंग्यांची पावडर आहे, कारण इकडे खाली ना जमिनीमध्ये वाळू वगैरे लागते, त्याच्यामुळे ती रोपं आहे ती रोपं मरण्याचे चान्सेस असतात, म्हणून ते आपण टाकून घेतले. आणि तिकडे आईने आणि दादाने लावायला पण सुरुवात केली. तर आता जवळजवळ आपण एक तीस एकच्या आसपास खड्डे मारून घेतलेत. तर जेवढे होतील ना, संध्याकाळ पण व्हायला आले आणि पाऊस पण येतोय, तर आता जेवढे होतील तेवढे सगळे काजू लावून घेऊया. हे बघा रोप ही आहे ना, ही माती शक्यतो हलवायची नाही, हिला हंडी म्हणतात. म्हणजे ह्याच्यामध्ये ना काजूची जी मुलं आहेत ती मुळं व्यवस्थित त्यांनी माती पकडून ठेवलेली असते. त्यामुळे जर आपण अशी अलगद जी पिशवी आहे ही बघ, ही अशी अलगद काढून लावली ना तर ती लवकर जीव धरतो ह्या काजूला. आणि इथं माती टाकून घेऊ.
पावड्याने खेच ना.
फुटवा बघा काय मस्त आलाय ना काजूला, वाढलेत पण चांगले. आणि आता जून जूनची तर सुरुवात आहे, म्हणजे ह्या हा पावसाळा पूर्ण संपेपर्यंत मस्त जीव धरतील आणि जवळजवळ एवढी हाईट होईल. आता ह्याला इथपर्यंत एवढा पूर्ण भरायचे आहेत आणि सपोर्ट म्हणून ना काठी पण लावावी लागणार आहे. एका दिवसात काय आपले आज होणार नाही लावून, आपण चार वाजता आलेलो लावायला आणि बाकीचे जे राहिलेत ते उद्या लावून घेऊया. तर आता आपण जेवढे काजू आणलेले ना तेवढे बऱ्यापैकी सगळे लावून झालेत. आता तिकडे दोन तीन खड्डे राहिलेत, तिकडे आई आहे, दादा आहे आणि अथर्व आहे, ते सगळे लावून घेतात. म्हणजे जवळपास एक चाळीसच्या वरती तरी काजू आपण लावलेत आणि अजून आता एक साठ एक तरी काजू असतील, ते उद्या लावू. संध्याकाळ पण झाली आणि मधी पाऊस पण आला होता. आणि काजूची हाईट बघा ना केवढी आहे, हे बघा मस्त आहे. आणि एका महिन्याचे काजू आहेत हे, एका महिन्यात हे एवढे उंच वाढले आहेत, गावठी काजू आहेत. तर गावठी काजूबद्दल ना लोकांच्या आणि काही जो आपण आधी एक व्हिडिओ केलेला गावठी काजूची रोपं, तर त्याच्यावरती काही कमेंट आलेल्या की गावठी काजूचे आपण जे रोप लावतो तर ते किती वर्षामध्ये त्याला फळं लागतात. तर बेसिकली डिपेंड आहे, चार वर्षामध्ये तर लागतातच लागतात, कारण चार वर्षामध्ये आम्ही जे लावलेले ना लॉकडाऊनमध्ये काजू, त्याच्यावरती आता त्याच्यातली काही झाडं आहेत ती चांगली झाली आहेत आणि त्यांना ह्या वर्षी बिया आल्या, गेल्या वर्षी पण आलेल्या काही झाडांना, ह्या वर्षी पण आल्या. त्यांना पाणी वगैरे असेल तर लागतात. आणि आता इकडे वरच्या साईडला पाण्याचा सोर्स नाही, हे पावसाच्या पाण्यावरती जगणार आहेत, त्यामुळे थोडंसं लेट होतात. पण जरी हे लेट काजू लागले ना तरी ह्याची लाईफ आहे ती लाईफ ॲज कम्पेअर टू जे कलम केलेले काजू असतात त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. म्हणून आम्ही जास्त प्रेफरन्स हा गावठी काजूला दिला. आणि गावठी काजूच्या ज्या जाती असतात ना, वेगवेगळ्या पद्धतीच्या बिया असतात, वेगवेगळे काजू असतात, टेस्टला पण वेगळे असतात, म्हणून ते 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 पण ह्या ज्या ह्या आपण जी रोपं केली आहेत त्याच्यानुसार जतन होतील. आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटू, आता घरी जाऊया. तिकडे जो पुढे बांध दिसतोय तो बांध आणि इकडे खाली असे तिकडे पण लावायचे आहेत ना, ते उद्या लावूया.
इकडे नाही कुठला.
माझा
तर आज दिवस दुसरा आहे. काल आपण संध्याकाळी लावायला स्टार्ट केलेले काजू आणि संध्याकाळी पाऊस आला, तर जवळजवळ आपण एक पन्नासच्या आसपास काजू त्या आपल्या वरच्या एका भागाला लावून दिलेत. आणि आता इकडे हा पण ही पण जागा आपलीच आहे आणि इकडे ही पण पडीकच जागा आहे, इकडे पण काय करत नाही आपण शेती वगैरे. तर ह्या बांधाला पण काजूच लावायचे आहेत. हे बघा, ही आता इकडे आपण एक वीस वीस एक काजू आणलेत, ते इकडे लावून घेऊया. आणि अजून काही एक चाळीस एक काजू घरी शिल्लक आहेत, ते अजून आपल्याला तिकडे काल ज्या ठिकाणी लावले ना तर तिकडे लावायचे आहेत. तर तुम्ही ह्या वेळेला पावसामध्ये काही काजूची झाडं असतील किंवा मग आंब्याची झाडं असतील किंवा बाकी कोणतीही झाडं असतील तर ती लावायचा प्लॅन करताय की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर लावणार असाल ना तर अजून दोन ते तीन महिने आहेत, तर एक ॲटलिस्ट एक तरी झाड तुम्ही ह्या सीझनमध्ये नक्की लावा. पाऊस आलाय आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. अजून इकडे किती एक दोन दोन काजू तर अजून लावले आणि अजून ते चार पाच खड्डे पाडून घेतलेत मी. अजून इकडे अजून पाच सहा खड्डे पाडायचे आहेत, पटापट लावून घेऊया. आम्हाला वाटलं पण नव्हतं की पाऊस येईल, त्यामुळे छत्री रेनकोट काही नाही, भिजायचं आहे ना. हे बघा, काही काजूंची जर वाढ चांगली झाली नसेल ना त्या ठिकाणी आम्ही दोन दोन पण लावतोय, म्हणजे दोन्ही पण जगले तरी पण काय प्रॉब्लेम नाही. आणि जर एक एक जर काय झालंच, एक जर मेलाच तर दुसरा एक आहे, म्हणून एका ठिकाणी दोन दोन पण लावले.
म्हणजे पाऱ्याने खचलो ना.
इकडे आता आपण काजू लावल्यामुळे ना आतमध्ये शिरायला नको म्हणून कुंपण पण करून घेतलंय, डांबे लावून घेऊया, कारण मग इकडे गुरे असतील किंवा मग बाकी सगळं ह्याचा ह्याला मोडून टाकू शकतात, म्हणून डांबे घालून घेऊया. कुंपण झाली आपली तयार. तर फायनली आपले ह्या भागातले काजू आहेत ते लावून झालेत. आणि आता काल आपण ज्या ठिकाणी गेलेलो ना तिथे आता पुन्हा जायचं आहे आणि ते राहिलेले काजू ते पण लावून घेऊया. आणि आता ह्याला पण कुंपण पण केलं आहे, टेम्पररी आहे कुंपण, जेणेकरून गुरं वगैरे जाणार नाही आतमध्ये. चला, सगळे काजू लावून झालेत इकडे, हे बघा. आणि इकडे आपण ना सपोर्टला काठी लावली आहे, कारण काय काय काजूंची हाईट बघा इकडे मस्त उंच झालेत ना, त्यामुळे हवेने किंवा पावसामुळे ना ते वाकू शकतात किंवा पडू शकतात, मोडू शकतात. त्यामुळे इकडे एक काठी बांधून सपोर्ट दिलाय त्याला. आणि हा पदे आता भाग बघा काय भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय, पूर्ण भरला आहे. आणि जर हे सगळेच काजू जगले ना तर खूप भारी वाटते वाटेल. जगवायचे तर आपण शक्यतो सगळेच प्रयत्न करू. तिकडे आई पण आहे. तर हे ह्या फक्त भागात आहे ना, इकडे पण खूप मोठे काजू झालेत, तर ह्यांना पण आता थोडेसे सपोर्ट देऊया काठी बांधून. हे बघा मस्त आम्ही एका लेवलमध्ये सगळे घेतले. ह्या बांधामध्ये पण बघा कसं भारी वाटते, लाईनी पूर्ण दिसतील बघा, एंडपर्यंत पूर्ण लाईन आहे. तीन तीन ते काय काय जागा मोठी असेल तिथे आम्ही चार लावलेत, काही ठिकाणी तीन लावलेत. पाच ते सात फुटाचं अंतर ठेवलं आहे शक्यतो आम्ही आतमध्ये. पण थोडेसे आहेत आता, त्यांना सपोर्ट देतो. आणि तो बघा सूर्य दिसतोय, पावसाचे ढग आलेत पण थोडासा सूर्य पण दिसतोय बघा, सनसेट व्हायला आलाय आणि आपल्याला घरी पण जायचंय.
ह्या पण काजूची हाईट बघा केवढी खूप मोठी झाली ना, अजून हा खूप उंच जाईल. त्यामुळे मग याला इथे बाजूलाच असं एक काठीचा आधार द्यायचा आणि असं इथे बांधून घ्यायचं, मग तो व्यवस्थित सरळ जाईल, पडणार पण नाही. असंच आपल्याला सगळ्या काजूंना आपण सपोर्ट दिलाय काठीचं. फायनली आपण जवळजवळ एक शंभर एकच्या आसपास जे गावठी काजूची रोपं केलेली ना, ती दोन दिवस लागले लावायला. काल आपण एक साडेतीनच्या दरम्यान आलेलो, एक सहा वाजेपर्यंत लावली त्या भागातले. आणि आज आपण इथे हा बघा मागे बघा कसे मस्त पूर्ण लाईनीत दिसत आहेत आणि भारी वाटत आहेत. ही रोपाची साईज आहे बघा, एवढी साईज आहे. आणि सकाळी गेलेलो आपण तिकडे बोंडणीवरती जो आपला भाग आहे तिकडे आपण कुंपण वगैरे टाकलंय, तिकडे एक वीस पंचवीस काजू लावलेत. तर असं करून आपले आता जवळजवळ संध्याकाळचे सहा व्हायला आलेत, तोपर्यंत आपले हे काजू लावून झालेत. म्हणजे ह्या वर्षीचे आपण जे ठरवलेलं की ह्या वर्षी पण आपल्याला काजू काही थोडेसे लावायचे आहेत ते आपण लावून घेतले आहेत. आता ना ह्यांना पूर्ण पुढच्या वर्षी भरायला लागतील ना गाई, आता पुढच्या वर्षी ह्यांना मग पूर्ण भरायला लागतील. आपण लावायचं काम तर करायचं आहे, आता जेवढे जगतील तेवढे जगतील, पण शक्यतो आपण सगळेच जगवायचा प्रयत्न करू. आता इकडे रानडुक्कर आणि गुरं यांचाच त्रास आहे. पावसामध्ये गवत वा इकडे वाढतो, त्यामुळे इकडे गुरं वगैरे सगळी चरवायला आणतात. तर ह्याला काही दिवसांनी पुन्हा एक कुंपण, काटेचे असं कुंपण पण करावं लागणार आहे. आणि आम्ही त्या ह्यावेळेला झाडं लावली आणि शक्य असेल तर तुम्हाला पण ह्या सीझनमध्ये तुमच्या घराच्या आसपास कुठे जागा असेल किंवा मग गावाला तुमची पडीक जागा असेल तिकडे पण तुम्ही झाडं लावू शकता. काजूचीच नाही, कोणत्याही दुसरी पण झाडं लावू शकता. आणि आता मी हे सगळं लावून झालं की जायचं आहे घरी. संध्याकाळ पण व्हायला लागली आणि दुपारसारखं आता पण पाऊस चालू झाला आहे. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण जे गावठी काजूच्या बिया रुजत घालून त्याची रोपं बनवली. एका महिन्यामध्ये एवढी रोपं झाली चांगली. आणि मग आता आपण जूनच्या पहिल्याच वीकमध्ये ह्या वर्षी पाऊस लवकर आल्यामुळे लावून टाकलेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तिकडे तिकडे काजून घे, पुढच्या काजून घे, वरती पण घ्या.